नमस्कार मित्रांनो, सध्या बीडचं जे वातावरण आहे ते सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता सध्याच्या घडीला अजून एक मोठी बातमी आपल्या समोर आली आहे, ती म्हणजे बीडचं बिहार होत आहेत. कराड आणि मुंडे यांचा हात आहेत. काय आहे ही बातमी, बीडचं बिहार होत चाललेलं हे आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडचं बिहार होत असल्याचं विरोधकाकडून मोठा आरोप होत आहे. त्या दरम्यान आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. बीडचं बिहार झाल्याचा आरोप विरोधक सातत्याने करत आहेत. बीडमधील काही घटनांनी या परिस्थितीला दुजोरा दिला आहे. मस्साजोगीतील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वातावरण ढवळून निघालं आहे. विरोधकांनी शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी बीड येथे मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चेत सर्वांनी येण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या असल्याचे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सांगितलं. त्यांनी बीडमधील बंदूकशाही विरोधात आवाज उठवला आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. काय म्हणाल्या दामानिया याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. बीडची परिस्थिती गंभीर याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आपण दोन हजार बारा ते दोन हजार तेरा पासून बीडला जात असल्याचं सांगत तिथली परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याचा दावा दामानिया यांनी केला. राजकारणाची तिथे गुंडागिरी सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांच्या कुटुंबांच्या मागे उभा राहणं आवश्यक असल्याचं प्रतिक्रिया त्यांनी दिली. आपण शनिवारी बीडमधील मोर्चात सहभागी होणार असल्याचं त्या म्हणाल्या. संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत बीडमध्ये ठिणगे आंदोलन करण्यात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सेकंड जो मुद्दा आहे तो तो म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केला. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक व्यवहार आहेत आणि ते मी दाखवले आहेत. या दोघांची दहशत व्यवहार आणि बाकी सगळे धंदे एकत्र आहेत. जगमित्र शुगर नावाची कंपनी आहे, त्यात त्यांच्या नावावर जमीन आहेत आणि त्यांच्या कंपनीमध्ये राजश्री मुंडे या देखील सहभागी आहेत. एकट्या बीड जिल्ह्यात बाराशे बावीस बंदुकीचे परवाने आहेत. हे परवाने कशासाठी दिले आहेत असा सवाल त्यांनी केला. परवाना दिलेल्या या यादीत वाल्मिक कराड यांचं नाव दोनदा आलं आहे. यादीत दोनशे पन्नास क्रमांकावर वाल्मिक कराड यांचं नाव आहे. व्ही कराड या नावाने आहे, तर सातशे बेचाळीस क्रमांकावर डब्ल्यू कराड या नावाने त्यांचं नाव आहे. यातील एक परवाना रद्द करण्यासाठी त्यांनी अर्ज केला आहे, पण ते अजून रद्द झालेला आहे की नाही हे माहित नाही. जर अधिकृत बंदूक परवाने हे बाराशे बावीस असतील तर बीड जिल्ह्यात अधिकृत परवाने किती असतील असा सवाल दामनिया यांनी केला. परभणी आणि यवतमाळ जिल्ह्यातील बंदूक परवान्याची माहिती त्यांनी दिली. त्यात परभणी जिल्ह्यातून बत्तीस बंदुके परवाने तर अमरावती जिल्ह्यातून दोनशे त्रेचाळीस बंदुके परवाने असल्याची माहिती त्यांनी दिली. मग एकट्या बीडमध्येच बाराशे बावीस बंदुके परवाने कशी येणार आहात असा सवाल त्यांनी केला. कैलास फड आणि निखिल फड यांच्याकडे बंदुकीचे परवाने आहेत का? हे दोघं बाप लेक प्रव्यक्तीचे आहेत. हे गंभीर परिस्थिती आहे. हे लोक हवेत गोळीबार करतात. धनंजय मुंडे हे या लोकांच्या पाठीशी आहेत. त्यांनी यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला. वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या पाच वर्षात ते राज्याचे तत्कालीन गृहमंत्री होते. आता पण त्यांच्याकडे गृहमंत्री पद आहे. मग बीडचे खरंच इतक्या बंदुकीची गरज आहे का असा सवाल त्यांनी फडणवीस यांना केला. बीडमध्ये बंदूक घेऊन व्हिडिओ तयार करणे ही फॅशन झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. धनुभाऊच्या राजीनामाची मागणी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मराठा समाजाने आता जातपात विसरून न्याय हक्कासाठी एकत्र या असे आवाहन दामनिया यांनी केले. मुंडे आणि कराड ही दोन माणसं दहशत निर्माण करून पैसा फक्त मिळवत आहेत. जितेंद्र आव्हाड सुद्धा बोलले आहेत की वाल्मिक कराड यांनी सगळ्यात जास्त वंजारी लोकांना मारलं आहे असं दामनिया म्हणाले. वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण करावं आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.